रामकृष्ण हरी. थोडं व्हिडिओ टाकायला उशीर झाला, याचं कारण म्हणजे कैवल्य चक्रवर्ती सम्राट ज्ञानोबाराया यांचा आषाढी वारी सोहळा आणि त्या सोहळ्यानिमित्त आता आमची काय हो, आमच्या घरात माझ्या वडिलांची मिरा शिगा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. वंश परंपरा पंढरीची वारी घरात चालत आलेली. श्री गुरु बाबासाहेब आजरेकर यांच्या फळावरती माझाच मोठे भाऊ नामदेव महाराज विनेकरी आहेत, संदीप महाराज कोलकर मालक, आणि अशा श्रीगुरूंच्या माध्यमातून ज्ञानोबारायांची सेवा घडली आणि पौर्णिमेचा काला करून आलो. त्यानंतर हा पखवाज वारीस आल्यानंतर पहिलाच तयार केलेला आहे. वरती 64 घराची पुडी टाकलेली आहे. काळी एकलाही वाचतो, पांढरी दोनला वाचतो, काळी दोनला वाचतो, काळी तीनला, पांढरी तीनलाही वाचतो. चाट लव सगळं एकदम व्यवस्थित झालेलं आहे. त्याबरोबर हा सिसमचा पखवाज आहे, त्याला वादी वगैरे उत्कृष्ट. आणि पॉलिशचं काम थोडंसं आम्ही इथं पुन्हा केलं, त्यांनी केलेलं आहे आणि इथं केलं. मला सुद्धा अगदी अगदी लिंबू एवढ्या पिठावरती, जास्त लावला तरी पण बेस वाजतो, कमी लावला तरी पण वाजतो. अतिशय उत्कृष्ट पखवाज झालेला आहे आणि हा आता पाठवायचा आहे. लवेला चटेला आणि पूर्ण आमचं समाधान व्हायला पाहिजे. तवा इथनं हलतं जरा थोडं लेट का होतं की पावसामुळं म्हणा किंवा पुढे एखाद्या वेळी लेदर जाड पातळ लागलं तर ते कमी जास्त असं उभत आहे खालीवर वर वर खाली वाकडं झालं ना की त्याचं ट्युनिंग चांगलं होत नाही, त्याच्यासाठी लेट होतं आहे. तरीसुद्धा आता हा पखवाज उत्तम झालेला आहे. हा पखवाज कोणाचा आहे?
मुकुंद तळवणेकर, सावंतवाडी.
मुकुंद तळवणेकर, मुकुंद महाराज यांचा आहे आणि आता पाठवायचा आहे सावंतवाडी. रामकृष्ण.